होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा, होरी खेले रघुबीरा अवध में, होरी खेले रघुबीरा.
नमस्कार. रंगपंचमीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे Vishwashanti Darshan चॅनल तुम्ही पाहत आहात. सणरंगाचा, सण प्रेमाचा, सण हर्षाचा, रंगपंचमीचा. रंगपंचमी हा सण होळीचे शेवटचे पर्व मानले जाते. या दिवशी देवतांसह होळी खेळली जाते. हा सण दरवर्षी होळीनंतर शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या रंगपंचमीचं महत्त्व काय ते पाहूयात. शास्त्रानुसार देवी देवतांना समर्पित रंगपंचमीच्या या सणाला देवपंचमी असं म्हटलं गेलंय. या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी देवतांसह रंग गुलाल खेळल्याने घरातील समृद्धी वाढते असं शास्त्र सांगतं. प्राचीन काळी जेव्हा होळीचा सण हा सण अनेक दिवस साजरा केला जात असे तेव्हा रंगपंचमीचा दिवस हा होळीचा शेवटचा दिवस मानला जायचा. रंगपंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीला या दिवशी लाल गुलाब, कमळ गट्टा आणि कमळाचे फूल अर्पण केले जाते. अनेक ठिकाणी या दिवशी कनकधारा या स्तोत्राचे पठण देखील करण्यात येते. रंगपंचमीची कथा देखील आहे. ती कथा कोणती ते पाहूयात. रंगपंचमी संबंधी एक पौराणिक कथा सांगितली जाते. असे मानले जाते की होळाष्टकाच्या दिवशी जेव्हा भगवान शंकराने कामदेवाला जाळून राख केले होते तेव्हा संपूर्ण देवलोकात शोक पसरला गेला. देवी देवतांना चिंता वाटू लागली की कामदेवाशिवाय हे जग कसे बरे चालायचे. त्यानंतर सगळ्यांनी भगवान शंकरांची प्रार्थना केली आणि परमेश्वराने या सगळ्या देवतांची प्रार्थना स्वीकारली आणि कामदेवाला पुन्हा जिवंत केले. असे केल्याने संपूर्ण देवलोकातील देवता प्रसन्न झाल्या आणि रंगोत्सव साजरा करू लागल्या. तेव्हापासून दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पाचव्या दिवशी रंगपंचमीचा सण साजरा होतो. या दिवशी देवतांना रंग चढवले जातात. अजून एका पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्ण राधासोबत होळी खेळतात, म्हणून या दिवशी श्रीकृष्ण आणि राधेला रंग चढवले जातात. आज गोकुळात रंग खेळतो हरी, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
नटखट कृष्ण सखा जशी राधेची वाट अडवतो, तसंच आपल्या मित्रमैत्रिणींची वाट अडवून त्यांना आजच्या दिवशी रंगामध्ये रंगवून टाकण्याची मज्जा आणि धमाल ही काही औरच असते. द्वापार युगामध्ये गोकुळात बाळकृष्ण आपल्या सवंगड्यांवर रंगीत पाणी उडवत असे आणि त्यामुळे उन्हापासून होणारा त्रास काहीसा कमी होत असे. तीच प्रथा आज देखील सुरू आहे. सणरंगाचा सण प्रेमाचा. बाळगोपाळांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांच्या आवडीचा सण म्हणजेच रंगपंचमी. रंगपंचमी म्हटलं की डोळ्यांसमोर येते ती साऱ्या रंगांची उधळण. रंगपंचमी हा वसंत ऋतूशी संबंधित महत्त्वाचा सण. या काळामध्ये वसंताचे आगमन नुकतेच झालेले असते. निसर्ग फळा फुलांनी नटलेला बहरलेला दिसतो. त्यातच लाल, गुलाबी, निळा, पिवळा, हिरवा, जांभळा असे असंख्य कितीतरी रंग, सुंदर रंग आणि या रंगांनी प्रत्येक चेहरा रंगून गेलेला तो आजच्या दिवसात दिसतो या रंगपंचमीच्या औचित्यानं. वेगवेगळ्या रंगांसोबत आनंदोत्सव साजरा करणं म्हणजेच रंगपंचमी. मोहक रंगांनी सणाचा आनंद या दिवशी दुणावतो. देशामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हा उत्सव साजरा होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातमध्ये हा सण सर्वाधिक साजरा होतो. या सणाचं महत्त्व प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असलेलं दिसून येतं. काही ठिकाणी रंगपंचमीच्या दिवशी बगाड घेऊन येण्याची पद्धत आहे. उत्तर प्रदेशमध्ये बलराम मंदिरात जाऊन या दिवशी लोकगीते सादर केली जातात. त्याचबरोबर या सणाला तिथे धार्मिक महत्त्व देखील भरपूर आहे. हरियाणामध्ये या सणाला दुल्हंडी असं म्हटलं जातं, तर मध्य प्रदेशमध्ये या सणाला फाग गीतांचं महत्त्व देखील आहे. अशा असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी होणारी होळी आणि रंगपंचमी ही उत्साहानं आणि आनंदानं साजरी होते. विभिन्न रंगांनी सजलेला हा सण.
रंगपंचमीच्या मोहक रंगांसारखं तुमचं आयुष्य भावनांच्या अनेक रंगांनी, रंगांच्या अनेक छटांनी भरून जाऊ दे.
रंग प्रेमाचा, रंग उत्साहाचा,
रंग आनंदाचा, रंग पावित्र्याचा. आपणा सर्वांना रंगपंचमीच्या मनापासून शुभेच्छा. नमस्कार.